बातमी Prakash Ambedkar यांच्या संदर्भात. शिउबाठाला अधिक जागा देणं मविआला परवडणारं नाहीये. जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये संघर्ष होणार असं Prakash Ambedkar यांनी म्हटलेलं आहे.
आम्हाला माहिती आहे काय गणित आहे. कोणीही आकडा घेऊन बसलेलं नाही आणि पवार साहेब तर नक्कीच नाही. आम्हाला माहिती आहे पवार साहेब सुद्धा या भूमिकेत नाहीत. किंबहुना पवार साहेब यांची भूमिका किंवा उद्धव साहेबांची भूमिका अत्यंत संयमी आहे की आपण तिघांनी एकत्र बसून जागांचं वाटप अशा प्रकारे करू की या राज्यात आपली सत्ता आलीच पाहिजे.
ओरिजिनल सेनेचं जे मतदान आहे की जे उद्धव ठाकरेंकडे लोकसभेला होतं, ते आता असणारं एकनाथ शिंदे यांच्याकडे ट्रान्सफर झालेलं आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांना असणारं अधिक जागा देणं हे परवडणारं नाही आणि त्यावरती असणारं बराच आतमध्ये संघर्ष चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे.